कृष्णा नदीची पाणी पातळी ओसरायला सुरुवात होताच महापालिका प्रशासनाकडून सर सरकारी घाटांची स्वच्छता हाती घेतली आहे. या अंतर्गत मंगळवारी विष्णुघाट, समर्थ घाटाची महापालिका आरोग्य कर्मचाऱ्यांनी स्वच्छता केली. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य तथा स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या नियोजनाखाली वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर, अनिल पाटील, स्वच्छता निरीक्षक प्रणील माने, धनंजय कांबळे, राजू गोंधळे तसेच औषध फवारणी विभागाचे याकूब मद्रासी आणि वीस कर्मचाऱ्यांसह माजी नगरसेवक युवराज बावडेकर यांच्या टीमकडून स्वच्छता करण्यात आली. या दोन्ही घाटावर मोठ्या प्रमाणात राड रोडा वाहून आलेला कचरा, झाडांच्या महा फांद्या तसेच प्लास्टिक असा एकूण दोन टन कचरा महापालिका कर्मचाऱ्यांनी संकलित करीत तिन्ही घाट पाण्याने स्वच्छ केले. महापालिकेच्या या घाट स्वच्छतेचे स्थानिक नागरिक आणि नदीप्रेमींनी स्वागत केले.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र ताटे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. माननीय आयुक्त शुभम गुप्ता सरांच्या मार्गदर्शनाखाली आता पाण्याची पातळी कमी होत असल्यामुळे आम्ही सर्व आपल्या महानगरपालिकेच्या प्र प्रभाग समिती क्रमांक एक चे आपले सगळे कर्मचारी, त्यामध्ये वॉर्ड क्रमांक बारा, वॉर्ड क्रमांक तेरा आणि वॉर्ड क्रमांक चौदा याकडील नदीकाठचे जे ज्या ठिकाणी गाळ आला असेल स्वच्छता करण्याच्या दृष्टीने आम्ही साधारण एक हजार कर्मचाऱ्याच्या माध्यमातून ही आपले स्वच्छताचं सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे औषध फवारणी असेल किंवा रोगराई होऊ नये या दृष्टीने सुद्धा दक्षता घेण्याचे काम महापालिका प्रशासनामार्फत घेत आहोत. मी सांगलीकरांना आवाहन करतो की स्वच्छतेबाबत महापालिका एकदम जागरूक आहे आणि सतर्क आहे, तरी आपण कुठल्याही भीती किंवा अफवांवर विश्वास न ठेवता महानगरपालिकेला सहकार्य करावे. आम्ही येत्या आज संध्याकाळपर्यंत पाणी जसं ओसरेल त्याप्रमाणे आम्ही स्वच्छतेचं काम आम्ही करत आहोत. त्यामुळे आरोग्य विभागाच्या माध्यमातून ही स्वच्छता केली जाणार आहे.
नमस्कार. प्रथमतः मी अ, इथं आल्याच्या नंतरनं इथली जी अवस्था पाहिली, आम्ही सांगली इथून बुधगा बुधगावात राहणारे आहोत आणि बुधगावातून दशक्रिया विधीसाठी आल्याच्या नंतरनं अ, इथं पाहिल्याच्या नंतरनं पूर्ण पाणी परिसरात सगळीकडं पाणीच पाणी आहे. परंतु इथल्या अ, स्थानिक आयुक्त व महानगरपालिकेच्या कर्मचारी यांनी संघटित येऊन जी स्वच्छता मोहीम राबवली आणि त्या स्वच्छता मोहिमेमधून आम्हाला अ, दशक्रिया विधी व्यवस्थित करण्यात आला. अ, आमची गैरसोय कोणत्याही प्रकारची झाली नाही. त्याबद्दल तिथल्या स्थानिक अ, आयुक्त व क महानगरपालिका कर्मचारी यांचे शतशः आम्ही धन्यवाद मानतो. धन्यवाद.